नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या शेतकरी बांधवांना पडलेला एकच महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी. खरोखर शेतकऱ्यांना कर्जमाफीवरती शेतकरी बांधव आज त्रस्त झालेला आहे आणि महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना खूप मोठे आश्वासनं दिलेली होती, ती म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करू, सरसकट कर्जमाफी करू, परंतु अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची आश्वासने पूर्ण करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांच्या डोक्यावरती जो काही ओझा आहे, जो काही बोजा आहे, तर तो कुठल्याही प्रकारचा कमी करण्यात आलेला नाही. आणि याचमुळं म्हणजे आता महायुती सरकारने आश्वासन देऊन 2-3 महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं आश्वासन त्यांनी पाळलेलं नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा संपत आलेलं आहे, त्यानंतर हिवाळी अधिवेशन सुद्धा पार पडलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारची कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली नाही, कुठल्याही प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. आणि त्यामुळेच आता शेतकरी नेते जे आहेत ते आक्रमक होताना आपल्याला पाहायला भेटतात. या अगोदर आपण रविकांत तुपकर साहेबांना आक्रमक होताना पाहिलेलं आहे, त्यांनीही आंदोलन केलेलं आहे शेतकरी कर्जमाफीसाठी. आणि त्यानंतर आता बच्चुभाऊ कडू यांनी सुद्धा आंदोलन केलेलं आहे, ते म्हणजे रायगड येथे त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. आणि या अन्नत्याग आंदोलनामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. तर मग आता या प्रश्नावरती, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी बच्चू कडू भाऊ यांना काय उत्तर दिलेलं आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता जसं की शेतकरी बांधवांना पडलेला मोठा प्रश्न आहे तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी. तर मग याच प्रश्नावरती उत्तर शोधण्यासाठी बच्चुभाऊ कडू यांनी रायगड येथे अन्नत्याग आंदोलन केलं होतं. तर या अन्नत्याग आंदोलनाला, बच्चूभाऊ कडूंच्या या आंदोलनाला स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि याचं कारण असं आहे की स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः बच्चूभाऊ कडूंशी फोनवरती चर्चा केलेली आहे आणि या चर्चेमध्ये त्यांनी 1 ते 2 महिन्यांचा कालावधी मागितलेला आहे, जेणेकरून एक बैठक घेण्यात येईल आणि या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा करून या जे काही बच्चूभाऊ कडू असतील किंवा शेतकरी बांधवांचे जे काही प्रश्न असतील, ज्या काही मागण्या असतील, तर त्या मागण्यांवरती पर्याय शोधला जाईल किंवा त्याच्यावरती विचार करून काहीतरी मार्ग निवडला जाईल असं स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बच्चूभाऊ कडूंना शब्द दिलेला आहे. म्हणजेच येत्या 1 ते 2 महिन्यांमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या जातील. ज्या बच्चूभाऊ कडूंनी मुख्य मागण्या ठेवल्या होत्या त्या सर्व मागण्यांचा विचार करून त्यावरती विचार केला जाईल, त्यावरती निर्णय घेतला जाईल असंही देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः फोनवरती सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे बच्चूभाऊ कडूंनी हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण या सरकारवरती, महायुती सरकार असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्यावरती खूप वेळा विश्वास ठेवलेला आहे, त्यांनी दिलेल्या शब्दावरती आपण विश्वास ठेवलेला आहे, परंतु अद्याप मात्र त्यांचा कुठलाही शब्द पूर्ण झालेला नाही किंवा त्यांनी दिलेलं आश्वासन हे कुठल्याही प्रकारचं पूर्ण झालेलं नाही. परंतु आपल्या शेतकरी बांधवांना यांच्यावरती विश्वास म्हणजे सरकारवरती विश्वास ठेवण्यापलीकडे आपण काही करू शकत नाही.
आणि त्यामुळेच आपल्याला पुन्हा एकदा आता देवेंद्र फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवावा लागेल, जो की त्यांनी 1-2 महिन्यांचा कालावधी मागितलेला आहे आणि या 1-2 महिन्यांमध्ये ते शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत किंवा ज्या काही शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलेलं आहे. तर मग त्या आश्वासनावरती आपण पुन्हा एकदा विश्वास ठेवलेला आहे, सर्व शेतकरी बांधवांनी ठेवलेला आहे. बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा विश्वास ठेवून आंदोलनाला स्थगिती दिलेली आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काही आश्वासन बच्चूभाऊंना दिलेलं आहे तर ते आश्वासन ते पूर्ण करतील का? शेतकरी बांधवांनी जो पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांवरती विश्वास टाकलेला आहे तर तो विश्वास देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण करतील का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्कीच द्या. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.